नहीं रे, तेरे बाप की और तेरा बाप मैं.
मेरे लिए एक काम करना होगा, एक हाथी को मार गिराना है.
निकल तो चुका, लेकिन वो कहां जा रहा है उसे नहीं पता था, ना ही उसे पता था कि कहां पहुंचने वाला है. वो तो ये भी नहीं जानता था कि इसका अंजाम क्या होगा.
हाय मित्रांनो, पुन्हा भेटतो एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कशावरती आधारित आहे आपल्या थंबनेल पाहून तुम्हाला नक्की समजणार आहे. तर आज मी नदीवरती पोहायला आलेलो आहेत आणि माझे मित्र सुद्धा आहेत, तुम्हाला दाखवतो मी. ते तिकडे आहेतच, पाण्यात उतरलेले आहेत. मित्रांनो, ही आपली नदी आहे ना, आज पण आता इथे आंघोळ करणार आहोत. आपली मित्रमंडळी तर आता त्या साईडला उतरलेली आहे आंघोळ करण्यासाठी. इकडे निखिल सुद्धा आहे. तिथं आपण आता आंघोळ करणार आहोत. मस्त वाहता पाणी.
चिंचेच्या झाडाची बारीक बारीक पान, आलाय उन्हाळा सारे गळून गेलंय रान.
हाय गाईज.
चिंचेच्या झाडाची बारीक बारीक पान, आलाय उन्हाला सारा गळून गेलंय रान.
लवकर चला. One two three four. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight. अरे दोघं बरोबर निघले रे.
ओम ओमकार जिंकला, ओमकार जिंकला.
ट्वेंटी एट ला.
नाही, एक एक सेकंड.
ए सामना झाला भाई, सामना झाला, दोघांना सामना झाला भाई. नाही नाही नाही, सामना झालाय. वापस वापस. मित्रांनो बघू शकता किती छान पाणी एकदम मस्त पैकी.
परत परत
हा आमचा शेलूचा नदीचा पूल. एक मिनिट, मी पण असा मस्त बसलोय बाहेर, बाहेर बसलो मस्तपैकी.
म्हणून मी निघणार.
आता यांचे व्हिडिओ काढतोय. अरे चला स्टार्ट, थांबा जरा. ए करू हा. ए भाई बोलू. वन टू वन, मग घे चला, चालेल चालेल. One two three four. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस. मथुर जिंकला रे. सचिन जिंकलेला आहे थर्टी फाय सेकंद.
हा त्याला इकडे आणायचे का? आपले मित्रपरिवार घेऊन येते तिकडे इकडे. आता आपण आता इथेच आंघोळ करणार आहे, जे आता बदकं चाललं तिथे. तर मित्रांनो बघा कसा लुक आहे आमच्या नदीचा, किती शांतता आहे,
चिंचेच्या झाडाची बारीक बारीक पान, आलाय उन्हाला सारा गलून गेलंय रान.
कसा नेचर आहे आमच्या इकडचा बघा. आता आपल्या बादशाह बैलाला पोहायला आणलं इकडे. आमचा बादशाह बैल ट्रिपल सिक्स. हे आमचे मामा शिवाजी खारीक यांचा रिसॉर्ट आहे इकडे, शेलू नदीजवळच लागूनच आहे. आणि हा आमचा बादशाह बैल
काम धंद्याची मला सवय नाही, काम करायचं मला सुचत नाही.
ट्रिपल सिक्स टू Karjat express Badshah.
चिंचेच्या झाडाची बारीक बारीक पान, आलाय उन्हाला सारा गलून गेलंय रान. वटीवर बसून वाट बघते कोणाची, विचार करू नको तू मोठ्या मनाची.
हो मिशन ये ना इकडं,
मजुरी करायला जा मुरबाड शहराला, दिवसा सुखाचे येतील मग आपल्या घराला.
इथं वांड आहे.
चिंचेच्या झाडाची बारीक बारीक पान, आला उन्हाळा सार गळून गेलंय रान. उद्या काम करून येणार आपल्या घराला, पैसे आणल्यावर आनंद माझ्या प्रियेला.
Hi guys, hi guys, माझ्या फॅन लोकांनी फॉलो करा. आपला हरण्या बैल ट्रिपल सिक्स.
हाय गाईज.
काय करे ग? थांब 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 भेंडी थांब.
फोटो येतो बघ.
हा, मग मी नाही येणार.
अरे फोटो फोटो अरे
मग मी नाही येणार ना पण.
तू नको येऊ ना.
नसू दे ना.
का मग तू तू कॅप्शनला जर टाकशी आम्ही नदीवर पोहायला गेलो, मग मी नाही येणार ना पण.
तुझा अख्खा ब्लॉग झाला ये. नाटक झालं, चल पुढे चल.
अरे तू जाता पाण्यात एका दिवसा पैसे मोबाईल घ्यायला पैसे तुला ब्लॉग बंद करशील. हा मित्रांनो, आपली आंघोळ वगैरे तर झालेली आहे आता. आता मी पण आता घरी जायला निघालो आहेत. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल माझा फोन याचा तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.